Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त बेळंकी येथे मोफत आरोग्य शिबिर संपन्न. प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त देशभर सेवा पंधरवडा कार्यक्रम सुरू असून मिरज तालुक्यातील बेळंकी या गावी मोफत आरोग्य तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर व स्वस्थ नारी सशक्त परिवार असे उपक्रम राबविण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झाले. स्वस्थ नारी सशक्त परिवार हे अभियान 2 ऑक्टोबरपर्यंत राबविण्यात येणार आहे. बेळंकी येथे झालेल्या या कार्यक्रमात सरपंच सारिका शिंदे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कदम सर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कांबळे सर, माजी सरपंच कोरे सर, संतोषवाडी माजी सरपंच अरुण शिंदे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कदम, ग्रामपंचायत सदस्य मेटकरी नेताजी गडदरे, माजी ग्रामपंचायत सदस्य दौलत कांबळे, गंगाधर गव्हाणे, मनोहर गव्हाणे, डॉक्टर महेश शिंदे, पोलीस पाटील चंद्रकांत पाटील, सुभाष जाधव यांच्यासह ग्रामीण रुग्णालय बेळंकी येथील सर्व कर्मचारी, बंधू भगिनी, विद्यार्थी विद्यार्थिनी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.